नमस्कार, SHIVOHAM चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. काली तत्व, लेखक श्री अनिल गोविंद बोकील. श्री गणेशाय नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री गुरुभ्यो नमः. काली तत्व भाग पाचवा. यापुढील वर्णन असे आहे की कालीने गळ्यात मुंडमाला धारण केली आहे. याचं स्वरूप आता सूक्ष्मातून बघूयात. शब्द, स्पर्श, रस, रूप आणि गंध या पाच तन्मात्रा दशेंद्रिय भेदानुसार पन्नास मुंडांची ही कल्पना आहे. आपण कॅल्क्युलेशन करून बघू शकता. प्रत्येक तन्मात्रेबरोबर प्रत्येक इंद्रिय बघावे. ही बीजे रजोवृत्तीची आहेत, परंतु दग्ध आहेत. साधनेच्या दृष्टीने अकार ते क्षकारापर्यंतचे पन्नास वर्ण म्हणजेच ही मुंडमाला आहे. हा वर्णसमूह म्हणजे अक्षरसमूह आहे. अकार ते क्षकार हे व्यवस्थित बघा, अक्षर आहे आणि याचा अर्थ अविनाशी आहे, म्हणून प्रलयकाळी देखील त्याचा विनाश होत नाही. आता कालीचे चित्र बघितले तर गळ्यात मुंडकी दिसतात. काही जण यावर निश्चितच प्रश्न विचारणार. असं बघा की काली ही आद्या आहे, अर्थातच तिचा आविर्भाव, तिचं प्रकटीकरण सृष्टी निर्मितीच्या अगोदरचे आहे. अजून सृष्टीच जिथे निर्माण व्हायची आहे तिथे भगवती कुणाची मुंडे आणि कोठून आणणार? तेव्हा हे चित्र फक्त प्रतिकात्मकच समजावे. दशमहाविद्यांवरील माझी पूर्वीची प्रस्तुती एकदा जरूर ऐकावी. तेव्हा एक लक्षात घ्यावे की चित्रातील मुंडमाला ही अक्षमालाच आहे. आपण अजून सूक्ष्मात जाऊया.
वर्णमालेची सृष्टी म्हणजे निर्मिती मूलाधारात स्थित असणाऱ्या कुंडलिनी शक्तीमुळे होत असते. त्यामुळे प्रथम ध्वनी उत्पन्न होतो. ध्वनीतून नाद, नादातून निरोधिका आणि त्यातून अर्धचंद्र उदित होतो. नंतर त्यापासून बिंदू आणि बिंदूमधून चतुर्विधी शब्द म्हणजे परा, पश्चंती, मध्यमा आणि वैखरी यांची उत्पत्ती होते. मूलाधारातून परावाक उदित होते, तेच पुढे स्वाधिष्ठानात गेल्यावर त्याचे रूपांतर होते पश्यंतीमध्ये. हृदयात मध्यमा आणि मुखकंठ टाळू या स्थानी अविभक्त होणारी वाणी म्हणजे वैखरी होय. कालीचं निर्गुण निराकार रूप इथे पुढे असंच प्रतीकांद्वारे येत राहील. आता हे सगळं समजून घ्यावं लागतंय आपल्याला सगुणात राहूनच, म्हणून तर प्रतीक स्वरूप चित्रे बनविली गेली आहेत. तात्पर्य हेच की कालीच्या गळ्यातील मुंडमाला म्हणजे नरमुंडे किंवा कोणाचीही हत्या करून आणलेली मुंडे नव्हे, तर ती अक्षमाला म्हणजेच वर्णमाला आहे. फक्त एका शब्दात विवेचन केलंय इथे, थोडे समजून घ्यावे. दशमहाविद्यामध्ये पहिल्या तीन म्हणजे काली, तारा, षोडशी यांना महाविद्या म्हणतात. नंतरच्या चार म्हणजे भुवनेश्वरी, भैरवी, छिन्नमस्ता आणि धुमावती यांना विद्या म्हणतात. आणि राहिलेल्या तीन म्हणजे मातंगी, बगलामुखी आणि कमला यांना सिद्धविद्या म्हणतात. यापैकी श्रीविद्येवरील विवेचन आपण ऐकलं आहेतच. सध्या काली तत्व समजून घेत आहोत आपण. कालीला दक्षिणा नाव का मिळालंय याबद्दल पूर्वीच्या एका प्रस्तुतीमध्ये आपण बघितलंच आहे. त्यावेळी एक गोष्ट राहून गेली होती, ती आता बघू. दक्षिणा या शब्दाचा अर्थ वर असाही आहे. काली आपल्या भक्तांना त्वरित वर देते म्हणून ती दक्षिणा काली झाली. असो, आता पुढे बघू. कालीची बरीच ध्याने वर्णन केली गेली आहेत. त्यापैकी आता एक ध्यान श्लोक पाहू.
शवारूढां महाभीमां घोरद्रष्टां हंसमुखीं चतुर्भुजां खडमुंडवराभयकरां शिवां मुंडमालाधरां देवी ललज्जिह्वां दिगंबरां एवं संचियेत काली स्मशानालयवासिनीं. यापैकी आपण मुंडमाला, दिगंबरा, स्मशान यांचे सूक्ष्मार्थ बघितले. आता इतर सूक्ष्मार्थ बघू. शवरूढा म्हणजे भगवती काली शवावर आरूढ आहे, याबद्दल थोडंसं. सर्वच धर्मामध्ये शवाप्रती आदरभाव ठेवावा असंच सांगितले. कोणाचीही शवयात्रा बघितली तरी आपण आदराने बाजूला सरून हात जोडून उभे राहतो ना. मृतकाच्या कुलशिलाविषयी काहीही माहीत नसली तरी का करतो आपण असं? आता कालीचं रूपक बघा. शवारूढ अशा चैतन्य स्वरूपिणी अशा महामायेचं स्वरूप तंत्रमार्गानं असंच दर्शवलंय. प्रत्येकजण अगदी कोणत्याही धर्माचा असो, तो याच आद्याला प्रणाम करीत असतो. काली या शब्दाचा एक अर्थ आहे मसी, म्हणजे रोषणाई. रोषणाई अर्थातच चैतन्याची, म्हणून हा प्रणाम तिलाच असतो. काली चतुर्भुज आहे. बहुतेक ग्रंथांमध्ये चारही दिशांनी संरक्षण करणारी वगैरे अर्थ दिलेले आहेत. साधनेच्या दृष्टीने अर्थ कुठेही दिलेलाच नाही. त्याबद्दलच म्हणजे गुरुमुखी अर्थ आता आपण बघू. भुजाचा अर्थ वरवर पाहता हात असा आहे, त्यानुसार काली चतुर्भुजा दर्शविली गेली आहे. पण कालीचे भेद म्हणजे प्रकार बघितले तर काही ठिकाणी जास्त हात पण दिसून येतात. कसा मेळ घालणार या सगळ्यांचा? बघा, भुजा शब्दाचा अर्थ आहे रक्षक, कामी, भोक्ता, दुःखभागी इत्यादी. भगवती चार प्रकारच्या महाविद्यांपासून आपले रक्षण करीत असते. वेदांत मतानुसार निर्विकल्प समाधीची चार विघ्ने सांगितली गेली आहेत. ती अशी: लय, विक्षेप, कषाय, रसास्वाद. या विघ्नांचे अर्थ असे आहेत. लय म्हणजे द्वैताच्याच अनुभवामध्ये गुंग होऊन राहणे.
असा लय चांगला आहेच, यात शंकाच नाही, पण फक्त मैयाच्या चरणी लीन होऊन सर्व प्राप्ती करून घेणे एवढाच मर्यादित, यात आत्मानुभव नाही. विक्षेप याचा अर्थ बहिर्मुखी चित्तवृत्तीमध्येच मग्न राहणे. प्रत्यक्षात मानवाचा सहज धर्म आहे आत्मोन्नती. त्यासाठी अंतर्मुखातच आवश्यक असते. कषाय याचा अर्थ साधकाच्या सोहमभावाच्या प्रवाहाला अडथळा करणारे. अद्वैतानुभूतीच्या अगोदर पूर्वजन्मीच्या विरोधी संस्कारांचे हे फलित असते. रसास्वाद म्हणजे अंतर्मुखी वृत्तीचा आनंदानुभव हा सुद्धा सर्विकल्प असल्यामुळे अपूर्णच असतो. वरील विघ्न चतुष्टयापासून कालीमाता आपलं रक्षण करते आणि धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चारही पुरुषार्थ प्राप्त करून देते. म्हणून तिच्यासाठी चतुर्भुजा हे विशेषण इथे आले. तिला चार हात दाखवणं हे केवळ प्रतिकात्मकच आहे. तिच्या चारही हातांमध्ये काय काय दाखवलंय तर मुंड, खडग, अभयमुद्रा आणि वरमुद्रा. मुंड आणि खडगचा अर्थ असा नव्हे की तिनं कोणाचं तरी मस्तक खडगाने कापून धारण केलंय. वस्तुतः मुंड आणि खडग मनुष्याला त्याच्या अहमला त्याच्या वास्तविक सत्तेपासून अलग ठेवीत असतात. याच अहमचं निर्मूलन यातून दर्शवलंय. तिच्या अभयमुद्रेतून अत्याचारी दुष्टांना अभय मुळीच नाही, तर भक्तांना आपापली कर्तव्य कर्मे पूर्ण रूपाने करण्याचा उपदेश आहे की भय बाळगू नका, स्वकर्मे करीत राहा, मी पाठीशी आहेच. मातेची वरमुद्रा सगळ्यांनाच आवडणार, होय ना? पण आपल्या अहंकाराचा प्रयत्नपूर्वक नाश करून अनासक्तीने विवेकपूर्वक कार्य करणाराच असा वर तिच्याकडून प्राप्त करून घेऊ शकतो आपण. पुढील विवेचन पुढच्या प्रस्तुतीत दिले जाईल. तोपर्यंत इथे थोडी विश्रांती घेऊ. धन्यवाद. जय मा काली.